अनादि तू अनंत तू आद्य आत्म अंत तू इथे ही तू तिथे ही तू ईशात तू ईश्वरात तू उज्ज्वलीत उल्कावात ऊब ऊर्जेची उन्हात एक एकत्व तू एकांत ऐक्यातल्या तू ऐश्वर्यात ओज ओजस्वी ओतप्रोत औदुंबर जसा तू औक्षवंत अंबरात तू तू अंतरात अः विसर्ग ॐ नामात कुमुद कमल कुसुमात खेळ खंडोबाच्या खेळात गदाधर गोविंद गुरुतत्वात घनश्याम घननीळ घराघरात चराचरात चंद्र चांदण्यात छुप्या छायेच्या छान छटात जनार्दना तू जगी जीवनात झुळूक शांत झगमगता झंझावात टिळा माथी टाळ तालात ठेका ठुमकत मृदंग ठसक्यात डबडबली भक्ती डोळ्यात ढोल ढोलकी वाजे ढंगात तत्सम तद्भव तू तत्वात थक्क थरार थोडक्यात दगडात दुर्वात अन देहात ध्यान ध्यास अन ध्येयात निशब्द निशंक नितांत पौर्णिमेचा प्रखर प्रकाश फूल कैदी तू सुगंध फास बासुरीचा बास सूर बंदिवास भूलभुलैया तू भवती भास मृगजळी मोहिनी मोहास युगादी तूच तू युगांत रक्तरंजित रणांगणात ललाटी त्या लकाकण्यात वृष्टी वाळू अन वाऱ्यात शुद्ध श्वेत तू त्या शून्यात षड्रिपूंच्या तू षटकारात सप्तरंगी तू सद्भावात हतबल ना तू हलाहलात क्षणात तू क्षीरसागरात ज्ञान ज्ञानी तू सर्वज्ञात. धन्यवाद. मराठी दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी Dr Namrata Kulkarni हया.